केंद्र सरकारकडून EPS पेन्शनधारकांसाठी आज 7 मोठे अपडेट आले आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. 1. EPS pension 7500 होणार का? 2. सरकारकडून पेन्शन वाढीवर नवीन उत्तर काय आले? 3. Higher Pension अर्जाची EPFO पडताळणी कुठेपर्यंत आली आहे आणि तुम्हाला वाढलेली पेन्शन कधीपासून मिळणार? 4. लाईफ सर्टिफिकेटमध्ये कोणता नवीन बदल लागू झाला आहे? 5. SBIने पेन्शन क्रेडिटची वेळ बदलून नेमकं काय नवीन नियम आणला आहे? 6. पेन्शन स्लिप व्हॉट्सअपवर कशी मिळणार? 7. आणि EPS फंडमध्ये 12% वाढ म्हणजे पेन्शन वाढण्याची शक्यता किती? हे सगळे अपडेट्स मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे आणि एकही पॉईंट चुकला तर पुढचा महिना तुमच्या पेन्शनवर थेट परिणाम होऊ शकतो. पहिला अपडेट, EPS pension वाढीवरील ताजा अपडेट. EPS 95 pensioner मागील कित्येक वर्षापासून किमान पेन्शन 1000वरून 7,500 करण्याची मागणी करत आहे. दिल्लीत, पुण्यात आणि मुंबईत आंदोलन अजूनही सुरू आहे. सरकारकडून आज 11 डिसेंबर 2025 पहिल्यांदा स्पष्ट करण्यात आले आहे की पेन्शन वाढीचा विषय अजूनही अभ्यास समितीकडे आहे आणि त्यावर अंतिम निर्णय यायला वेळ लागू शकतो. याचा अर्थ ताबडतोब मिळेल असं नाही, पण विषय बंद झालेला नाही. दुसरा update, higher pension case update. Supreme कोर्टच्या निर्णयानंतर ज्यांनी हायर पेन्शनसाठी अर्ज केले होते त्यांचा मुद्दा अजूनही EPFO पडताळणी करत आहे. अनेक पेन्शनर्सना अद्याप पेन्शन वाढ मिळालेली नाही. EPFOने आज सांगितले की पेन्शनचे रिव्हिजन टप्प्याटप्प्याने केले जातील. सर्व अर्जांची प्रक्रिया जानेवारी 2026पर्यंत पूर्ण केली जाईल. जर तुम्हाला अजून मेसेज आला नसेल तर तुमचा अर्ज अजूनही प्रोसेसमध्ये आहे. तिसरा अपडेट, लाईफ सर्टिफिकेट जीवन प्रमाणवर मोठा बदल. 2025पासून पेन्शनरसाठी एक महत्त्वाचा नियम लागू झाला आहे. लाईफ सर्टिफिकेट वर्षातून एकदाच अपडेट करायचा आहे. पण SBI पेन्शनधारकांसाठी आजपासून एक नवीन सुविधा सुरू केली आहे. घरबसल्या व्हिडिओ लाईफ सर्टिफिकेट करण्याची सुविधा आता 24x7 उपलब्ध आहे. यामुळे वृद्ध पेन्शनर्सना बँकेत जाण्याची गरज उरणार नाही. चौथं update, SBI pension update. SBIने पेन्शन क्रेडिटची वेळ बदलली. आजपासून पेन्शन प्रत्येक महिन्याच्या 30 ते 31 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत क्रेडिट करण्याचा नियम लागू. SMS alert नवा फॉर्मॅट. पेन्शन येताच अधिक स्पष्ट माहिती देणारा नवा SMS मिळणार. पेन्शन स्लिप आता व्हॉट्सअपवर मिळणार. SBI pension सेवा टाईप करून दिलेल्या नंबरवर मेसेज केला की पेन्शन स्लिप मिळेल. पाचवा अपडेट, EPS pension फंडातील मोठी माहिती. सरकारने माहिती जाहीर केली आहे की EPS फंडमध्ये यावर्षी 2025-26मध्ये 12%ने वाढ झाली आहे. याचा फायदा येणाऱ्या काळात पेन्शन वाढीसाठी होऊ शकतो. आर्थिक मंत्रालयाने सांगितले आहे की EPS pension टिकाऊ करण्यासाठी नवीन मॉडेलवर काम चालू आहे. याचा अर्थ भविष्यात पेन्शन वाढ होण्याची शक्यता कायम आहे.
सहावा update, seventh pay commission pension संबंधित गोष्टी. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन रिव्हिजनचा प्रस्ताव पुन्हा एकदा वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आला आहे. चर्चेत बसलेला मुद्दा, फॉर्म्युला बदलून पेन्शन वाढवावे का? हा मुद्दा EPS पेन्शनवर थेट परिणाम नाही, पण सगळ्या पेन्शनर समुदायासाठी महत्त्वाचा आहे. सातवा अपडेट, पेन्शनरसाठी शासनाने दिलेल्या नव्या सूचना. आधार मोबाईल लिंक आवश्यक. पेन्शन विलंब होऊ नये म्हणून आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट असणे अत्यावश्यक आहे. बँक बदलल्यास EPFOला कळवणे बंधनकारक आहे. अनेक पेन्शनर्स बँक बदलूनही EPFOला अपडेट करत नाहीत, त्यामुळे पेन्शन अडकते. मंथली पेन्शन स्लिप चेक करणे आवश्यक, कारण अनेकांना चुकीची पेमेंट झालेले आढळले आहे. आपण बघितलेले आजच्या दिवसातील सर्वात मोठे मुद्दे. EPS pension वाढ अजूनही चर्चेत. हायर पेन्शनचे रिव्हिजन जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण होणार. SBIने पेन्शन क्रेडिटचे वेळापत्रक बदलले. व्हिडिओ लाईफ सर्टिफिकेट आत्ता 24x7 उपलब्ध. पेन्शन फंडात 12% वाढ नोंदवली. मित्रांनो, पेन्शनशी संबंधित प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.